आज एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, ट्रेकिंग पलटनचा ट्रेक क्रमांक एकशे दोन, कांब्रे लेणी इथे आम्ही आलेलो आहोत. हे खाली कांब्रे गाव आहे आणि ढोकळवाडी धरण आहे जे की आंद्रे नदीवर आहे. नव्वद अंशाच्या कोनात असलेली ही लेणी कांब्रे लेणी दुर्मिळ लेणी आहे, खूप जणांना माहीत नाही. या लेणीमध्ये आम्ही आलो आहोत. लेणीमध्ये निसर्गाने केलेली किमया आणि या गुहेमध्ये इतिहास काळामध्ये झालेले खोदकाम याचं सुंदर दृश्य आपल्याला दिसते. पण या दृश्याला बट्टा लावणारे आणि याचं विद्रुपीकरण करणारे हे असे नावं आपल्याला इथे लिहिलेले दिसत आहेत. प्रेमाचं ओंगळवाणं दर्शन या ठिकाणी करून ह्या लेणीचं सौंदर्य खराब करण्याचा प्रयत्न केलेला दिसतोय. इथे आतमध्ये सुद्धा नावं आहेत. खूप कमी लोक इथे येतात व्हिजिट द्यायला, पण येणाऱ्यांपैकी सुद्धा या पद्धतीचे पर्यटक जास्त येतात. ट्रेकिंग पलटनतर्फे सर्वांना आवाहन आहे की आपण या सुंदर अशा लेण्यांचं, कोणत्याही पर्यटन पर्यटन स्थळांचं, ऐतिहासिक स्थळांचं विद्रुपीकरण करू नये.